तर अ, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाव व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण आलोय अ, दहिवडी येथे आणि दहिवडी मैदान सव्वीस चार दोन हजार पंचवीस रोजी एक मैदान पडले मित्रांनो आणि या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. अ, इथं सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदान झालं तर तेच मैदान आहे मित्रांनो. तर हे मैदान कशा निमित्त आहे काय?
हे मैदान अ, सिद्धनाथ अ, दहिवडीमध्ये सिद्धनाथ अ, ग्रामदेवता आहे आणि त्यानिमित्त दरवर्षीच मैदान अ, बैलगाडी मैदान असते.
म्हणजे पारंपरिक मैदान आहे.
पारंपरिक मैदान असतं या अ, अगदी अ, पूर्वीपासून हे मैदान आहे.
बर, आदत क- अ, मैदान कसं आहे?
आदत दुसा.
आदत दुसरा.
हम्म.
म्हणजे आता आदत दुसरा मैदान बऱ्यापैकी नसते, म्हणजे आदतच आदत तर दुसरं दुसरं कसं हे नियोजन?
हम्म.
दुसरा मैदान नसतंय, पण आपलं तिसरं वर्ष आहे. बंदीनंतर आपण चालू केलं. हे तिसरं पर्व आहे आपलं. आदत दुसरा दरवर्षी आपण मैदान घेतोय, त्यामुळं आपण ठरवलं की बाबा आदत दुसराच मैदान घेऊया.
पण मैदान उरा उरा उरकत नाही आदत दुसऱ्याचं म्हणते.
आमचा दोन वर्षाचा पाच साडेपाचचा फायनल आहे, त्यामुळं आमचं काय हे नसतंय. आम्ही ते निकालाचा वगैरे सगळं हे करून देतो. सगळे आमचे म्हणजे अं, ग्रा ग्रामस्थ वगैरे सगळे आम्ही सगळे एकत्र येऊन निकाल वगैरे देतो आम्ही सगळे.
आजूबाजूला कुठं अडचण वगैरे काय?
आजूबाजूला अडचण नाही. दोन तीन किलोमीटर समोर दोन तीन किलोमीटर ओपन स्पेस आहे.
समोर काय?
मग त्याच्यानंतर आणि दोन्ही साईडला एक एक दोन एक दोन किलोमीटर कुठंच अडचण नाही काय.
बर
कटनाचंच रान आहे, काही विषय नाही. आदतला दुसऱ्याला पळण्यासारखे एक नंबर आहे, काही विषय नाही त्यात.
बरं, आता नोंद किती अं, कधीपासून चालू केली का?
नोंद आजपासून पंचवीस तारखेपर्यंत ऑनलाईन नोंद चालू आहे.
संध्याकाळी पंचवीसला गट काढणार?
हो, पंचवीसला संध्याकाळी गट निघणार आठ वाजता.
बरं, आता मला सांगा अं, प्रवेश फी किती आहे?
प्रवेश फी सहाशे रुपये.
प्रवेश फी सहाशे रुपये. हे मैदान क- म्हणजे संघटनेच्या नियमानुसार होणार कसं?
आता संघटनेचं नियम आपलं कसं आहे की आदत दुसरं नको आहे, पण आपलं प- पहिल्यापासून आपलं आदत दुसरं मिक्स असल्यामुळं आम्ही आणि गावाच्या मीटिंगमध्ये जे ठरलं की आदत दुसरंच आपलं पहिल्यापासून आहे, तर आदत दुसरं घेऊया आम्ही, त्यामुळं ते आदत दुसरं घेतलंय.
हम्म. हम्म.
तरी पण आम्ही संघटनेच्या नियमाला अधीन राहील काही त्याचं बाकी सगळं नियम आम्ही संघटनेचं पाळू.
हम्म. बरं, समालोचक कोण आहेत का?
समालोचक श्रीमंत निकम.
आणि लाईव्ह कोणाकडे आहे?
Live Mandesh prime.
Mandesh prime Live आहे.
Prime.
आणि अं, अं, झेंडा पंच कोण आहे?
च- कनसे म्हणून आहेत.
म- आणि बैलगाडी मालकांना काय आव्हान कराल?
बैलगाडी मालकांना आव्हान करेन की जास्तीत जास्त सहभाग करा. आमचा दोन तीन वर्षाचं हे आहे की आम्ही कधी निकालाला कशाला अडचण आलेली नाही आणि यंदाही येणार नाही, हे शब्द देतो आम्ही गावकरी. आणि पळायला रान चांगलं आहे, शंभर टक्के चांगलं मैदान होईल.
ओके, धन्यवाद. पाठीमागची जागा मित्रांनो गाडी थांबवण्यासाठी.